नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका सध्या चांगलीच चर्चेत आहे. मालिकेत नयनाचा खोटा चेहरा सगळ्यांसमोर आला आहे, त्यामुळे सर्वांनाच याचा मोठा धक्का बसला आहे. चांदेकरांच्या कुटुंबात यामुळे मोठा गोंधळ सुरू आहे. तसेच सरोज, आबा, अद्वैत, राहुल, रोहिणी कुटुंबातील सर्व सदस्य नयनांचा द्वेष करत आहेत. अशातच आता मालिकेचा एक नवीन प्रोमो व्हिडिओ समोर आला आहे. यामध्ये घडलेल्या घटनेनंतर नयनाने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याचं दिसत आहे. तिने असे केल्याने कला तिला हाताला धरून चांदेकरांच्या घरात आणते आणि तिला सर्वांची माफी मागण्यास सांगते. प्रोमो व्हिडिओमध्ये नयना सर्वात आधी आबांच्या पाया पडून माफी मागते, तसेच अन्य सदस्यांची सुद्धा माफी मागताना दिसते. प्रोमोमध्ये पुढे अद्वैत नयनाला कलाची सुद्धा माफी माग, तू तिची सर्वात मोठी गुन्हेगार आहेस असं सांगतो. त्यावर नयना कलाच्या समोर उभी राहते आणि हात जोडून तिची माफी मागते असं प्रोमो व्हिडिओमध्ये शे दिसत आहे. स्टार प्रवाह वाहिनीने त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर हा व्हिडिओ पोस्ट केला आहे. मालिकेचा हा भाग एकतीस जानेवारीला रात्री साडेनऊ वाजता स्टार प्रवाह वाहिनीवर पाहता येणार आहे. मालिकेत सध्या नयनाला तिने केलेल्या चुकींमुळे घराबाहेर काढण्यात आला आहे. गरोदर असल्याचं नाटक करून तिने कुटुंबातील सर्वांची फसवणूक केली आहे. तसेच तिच्या या कामात कलाचा सुद्धा हात आहे असं सर्वांनाच वाटत होतं. कुटुंबातील व्यक्तींचा विश्वास जिंकण्यासाठी आणि स्वतःला सिद्ध करण्यासाठी कलाने काही पुरावे शोधले. कला थेट सौरभला जाऊन भेटली. त्यावेळी सौरभ नयनाने कसं फसवलं आणि कलाची यात काही चूक नाही हे सर्व सांगितलं. सत्य समोर आल्यावर रोहिणी चांदेकरने नयनाला हात धरून घराबाहेर काढलं. या सर्वात कला निर्दोष असल्याचे सिद्ध झाल्याने अद्वैतच्या मनात तिच्याविषयीचा आदर आणखीन वाढला आहे. त्यामुळे अद्वैत कलाची आणखीन जास्त काळजी घेत आहे. आपल्याला लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका कशी वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.